आता मावळच्या राजकारणासंदर्भात एक धक्कादायक बातमी समोर येते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sunil Shelke यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. मावळमध्ये भाजप शरद पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची रणनीती आखत आहे आणि असा दावा आमदार Sunil Shelke यांनी केलाय.
संपर्कामध्ये आहेत, परंतु
मावळमध्ये सध्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून अजितदादांचा अपप्रचार सुरू असल्याचा आरोप सुद्धा आमदार Sunil Shelke यांनी केलाय. त्यामुळे आता मोठी चर्चा सुरू झाली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला जे बोलत होते ते आज गावागावामध्ये जाऊन सांगतायत की अजितदादांनी गोळीबार केला, शेतकऱ्यांना आपल्या त्या ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही. हे आज बोलण्यामागं या वक्तव्याला कुठंतरी वास नक्की आलेला आहे. कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षातील भडकून द्यायचं, त्यांना संभ्रमित करायचं आणि आपण कसे पक्षाचे निष्ठावंत आहोत हे दाखवून आतून पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार.
आता मावळच्या राजकारणासंदर्भात एक धक्कादायक बातमी समोर येते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sunil Shelke यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. मावळमध्ये भाजप शरद पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची रणनीती आखत आहे आणि असा दावा आमदार Sunil Shelke यांनी केलाय.
संपर्कामध्ये आहेत, परंतु
मावळमध्ये सध्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून अजितदादांचा अपप्रचार सुरू असल्याचा आरोप सुद्धा आमदार Sunil Shelke यांनी केलाय. त्यामुळे आता मोठी चर्चा सुरू झाली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला जे बोलत होते ते आज गावागावामध्ये जाऊन सांगतायत की अजितदादांनी गोळीबार केला, शेतकऱ्यांना आपल्या त्या ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही. हे आज बोलण्यामागं या वक्तव्याला कुठंतरी वास नक्की आलेला आहे. कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षातील भडकून द्यायचं, त्यांना संभ्रमित करायचं आणि आपण कसे पक्षाचे निष्ठावंत आहोत हे दाखवून आतून पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.